अपहृत बालक नामे रियान निजाम शेख, वय 4 महिने, याचा फौजदार चावडी पोलिसांनी घेतला 8 तासात शोध. ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिर परिसर व फुटपाथवर मिळेल त्या ठिकाणी फिरस्ती सौ समीना निजाम शेख, वय 30 वर्ष, राहणार मुक्काम पोस्ट मस्साजोग, तालुका केज, जिल्हा बीड, सध्या सिद्धेश्वर मंदिर परिसर, फुटपाथ, सोलापूर ही तिची आई श्रीमती नौशाद, मुलगा सुलतान व लहान मुलगी रियान वय 4 महिने सह राहण्यास आहे. समीना शेख ही फिरस्ती असून मिळेल ते खाऊन पिऊन तिचा उदरनिर्वाह चालविते. सौ समीना शेख ही तिचे मुलाबाळासह दिनांक 8/7/2025 रोजी रात्री 11च्या सुमारास सिद्धेश्वर प्रशालाजवळील स्टेशनरी दुकानासमोर झोपलेली होती. दिनांक 29/7/2025 रोजी सकाळी 6 वाजताच्या सुमारास रियान वय 4 महिने हे तिच्या जवळ नसल्याचे दिसून आले. तेव्हा तिने तिच्या मुलाचा मंदिर परिसर व इतरत्र शोध घेतला असता तो मिळून आला नाही. समीना शेख यांना पोलीस ठाणे येथे तक्रार द्या, पोलीस मुलाचा शोध घेतील असं कोणीतरी सल्ला दिल्याने समीना शेख या फौजदार चावडी पोलीस ठाणे येथे उपस्थित राहून मुलगा रियान वय 4 महिने यास कोणीतरी घेऊन गेल्याचे सांगितले. समीना शेख यांच्या तक्रारीची दखल घेऊन फौजदार चावडी पोलीस ठाणे गुर नंबर 565/2025, भारतीय न्याय संहिता कलम 137(2) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत यांनी सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ सहाय्यक पोलीस निरीक्षक क्षीरसागर व DB पथक यांना अल्पवयीन बालकाचा शोध घेण्याबाबत योग्य त्या सूचना दिल्या. त्याप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री महादेव राऊत व पोलीस निरीक्षक श्री तानाजी दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक क्षीरसागर, सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधव व DB पथकाने घटनास्थळावरील CCTV footage तपासणी केली असता त्यात एक संशयित इसम व महिला असे दोघे नमूद अल्पवयीन बालकाला पळवून नेत असताना दिसून आले. त्या अनुषंगाने तात्काळ इतर CCTV फुटेजची पाहणी करून गुप्त बातमीदारामार्फत CCTV फुटेजमधील संशयित याचा शोध घेतला असता CCTV मधील संशयित इसम हा मुन्ना शेख, राहणार हत्तुरे वस्ती, सोलापूर येथे असल्याची माहिती प्राप्त झाली. पोलिसांनी तात्काळ सदर व्यक्तीचा शोध घेऊन त्यास ताब्यात घेऊन चौकशी करता सदर बालक रियान यास मुन्ना अली साब शेख, वय 27 वर्ष, राहणार हत्तुरे वस्ती, सोलापूर व त्याची साथीदार महिला नामे शबाना अमीन शेख, राहणार हत्तुरे वस्ती यांनी मिळून पळवून आणले असून सदर बालक हा त्यांच्या घरापासून जवळच राहण्यास असलेल्या शबाना शेख हिच्या घरात असल्याचे सांगितले. त्याप्रमाणे सदर महिला शबाना अमीन शेख, वय 35 वर्ष, राहणार हत्तुरे वस्ती, मूळ राहणार धाराशिव हीच ताब्यात घेतले असता अपहृत रियान हा शबाना हिच्या ताब्यात मिळून आला. यातील आरोपितांनी बालक रियान यास कोणत्या कारणास्तव पळवून नेले आहे याचा तपास पोलीस करत आहेत. अशा प्रकारे पोलिसांनी कौशल्याचा वापर करून माहिती मिळाल्यापासून 8 तासात मुलगा रियान, वय 4 महिने याचा शोध घेऊन वरील नमूद आरोपींना ताब्यात घेतले आहे. मुलगा रियान यास फिर्यादी यांना दाखवताच त्यांचे अश्रू अनावर झाले व त्यांनी पोलिसांचे शतशः आभार मानले आहेत. कामगिरी. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार, माननीय पोलीस उपायुक्त श्री विजय कबाडे साहेब, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त 1 श्री प्रताप पोमन, वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री महादेव राऊत, पोलीस निरीक्षक श्री तानाजी दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस संजय क्षीरसागर, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय जाधव, police head constable 1232 Chunge, police constable 1456 Badure, police constable 1838 Pujari, police constable 1604 Hotkar, police constable 1885 Kharatmal, police constable 1468 Talwar, police constable 1710 Darade, police constable 1758 Ghodke, police constable 1852 Galakate, नेमणूक फौजदार चावडी पोलीस ठाणे यांनी केलेली आहे.
दिले. Satyavijay News, Mallayya Swami.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.